गुलाबी थंडीबरोबर रांगड्या प्रेमाची भन्नाट कथा सांगणारा Nad द हार्ड लव्ह चित्रपट पंधरा नोव्हेंबरला तुमच्या भेटीला येत आहे. यात दमदार आणि रोमॅन्टिक डायलॉग्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
झालो मी गुलाम आता, राजा मी ठरलो नाही. तुला पाहिले आणि मी माझा उरलो नाही.
जोडीला लाल मातीतले ॲक्शन सीन्स नजर खिळवून ठेवतील. Nad द हार्ड लव्ह या चित्रपटात हार्ड लव्ह म्हणजेच खरंखुरं प्रेम काय असतं हे पाहायला मिळणार आहे. देवमाणूस फेम किरण गायकवाड मुख्य भूमिकेत आहे. चित्रपटात उदय माने हे पात्र त्याने साकारले. किरणच्या जोडीला सपना माने ही नवोदित अभिनेत्री दिसणार आहे. या दोघांसोबत यशराज डिंबळे, तानाजी गलगुंडे, किरण माने, विजय पाटकर, जयवंत वाडकर अशा कलाकारांच्या यात प्रमुख भूमिका आहेत. प्रकाश पवार यांचं दिग्दर्शन तर संजय पगारे आणि रुपेश दिनकर चित्रपटाचे निर्माते आहेत. गीत लेखन वैभव देशमुख आणि विनायक पवार यांनी केलंय, तर संगीत पंकज पडघन यांनी दिलंय. या आठवड्यात हा चित्रपट सिनेमागृहात येणार आहे, तर नक्की हा चित्रपट पहा.